पावनळ ग्रामविकास मंडळ मुंबई आयोजित रौप्य महोत्सव सोहळा 2025. आई जगदंबेचं प्रतिरूप. हर हर महादेव! आई मानाईचा!
Hello, mic check. वादन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्याआधी महाराष्ट्र संतांनी, वीरांनी, निसर्गाने नटलेला देश म्हटला जातो आणि अशा देशामध्ये आपण जन्माला यावं हे आपलं भाग्य समजावं. परस्त्री माते समान जाणावी ही शिकवण आम्हाला याच मातीमध्ये महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं. तर ज्ञानाचा विकास लहानापासून मोठ्यापर्यंत व्हावा यासाठी ज्ञानेश्वरी आम्हाला प्रदान करण्यात आली. संसार करता करता परमात्मा साधता येतो हा एकोपाचा मंत्र देणारे जगद्गुरु तुकाराम महाराज माया मातीतले. त्रिवेणी नदीचा संगम असणारा, सह्याद्रीचे कडेकपारा असणारा आणि अरबी समुद्राच्या कुशीत राहणारा हा माझा कोकण जणू स्वर्गच म्हणावा लागेल. आणि अशा कलाकृतीतून तुम्हा या रसिक मायबापांना आजच्या या कलाकृतीतून सादर होत आहे. अर्थात सादर करतायत तुकोबा साळवी, घेऊन येत आहेत गण.
हे गणराया, रणिया दया या. हे गणराया, रणिया दया या. तुझ विन बोलावू कोणा कोणा हो, तुझ विन बोलावू कोणा कोणा हो.
ओ हे गणराया रणी आजया, हे गणराया रणी आजया, तुझा विन बोलावू मी कोणा कोणा हो, तुझा विन. धन्य पार्वती शिवसुता तू, धन्य पार्वती शिवसुता तू, शारदा हाती शोभे विना, शारदा हाती शोभे विना. हे कार्यारंभी तुझ आरंभी, कार्यारंभी तुझ प्रारंभी, तुझ विन रंग हा चुना चुना, तुझ विन रंग हा चुना चुना, तुझ विन बोलावू मी कुणा कुणा हो. सत्वर यावे विघ्न हारावे, सत्वर यावे विघ्न हारावे, गजमुखा तू गजानना, गजमुखा तू गजानना. हे मोरेश्वरा तू लंबोदरा तू, मोरेश्वरा तू लंबोदरा तू, जाणी अंतरीच्या खुणा खुणा, जाणी अंतरीच्या खुणा खुणा, तुझ विन बोलावू मी. 14 विद्येचा 64 कलेचा, 14 विद्येचा 64 कलेचा, तूच विधाता गौरी गणा, तूच विधाता गौरी गणा. हे शिवशाहिराचा मुजरा मानाचा, शिवशाहिराचा मुजरा मानाचा, काय वर्णू मी तुझ्या गुणा, काय वर्णू मी तुझ्या गुणा, तुझा विन बोलावू मी कोणा कोणा हो. ए हे गणराया रणी आजया, हे गणराया रणी आजया, तुझा विन बोलावू मी.
कोणा कोणा हो, कोणा कोणा हो, तुझा विना बोलावूनी कोणा कोणा. धन्यवाद.
हॅलो. या गाण्याला वंदन झाल्यानंतर जाऊया आपण पुढील गीताकडे. अर्थात काळ बदलला, काळाप्रमाणे लोक बदलली, लोकाप्रमाणे विश्वास बदलला, पण या महाराष्ट्राच्या संस्कृतीला जपणारा हा कलावंत कधीच कोणाला विसरला नाही. आजचं युग बदललं, युगाप्रमाणे माणसं बदलली. पहिला छोटासा ट्रान्सफर होता, ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही होता, मग मोठा रेडिओ आला, त्याच्यानंतर टेप रेकॉर्डर आला, सीडी प्लेअर आले, असे अनेक बदल होत गेले. पण या 21व्या शतकामध्ये आता बदल झालाय तो म्हणजे मोबाईलचा. त्यामुळे सकाळी लोक लवकर उठायचे विसरून गेले. कारण का गावात, खेडे गावातून ही समज होती की कोंबडा हरवला की पहाट झाली, लोक उठायची. पण आता मोबाईलचा अलाराम झाल्याशिवाय लोक उठत नाहीत आणि 4 बॉटल ओडका लागल्याशिवायही उठत नाही. ही कलियुगाची भेळ झाली. पण या कलाकारांनी या सातत्याने ही कला जतन करत असताना त्या काळातील खेडे गावातून असलेल्या दरीखोऱ्यातून चालत येणारा, पायामध्ये कधीच चप्पल नसणारा तो देव आजही या महाराष्ट्राच्या कलेमध्येच जागून येतो. म्हणूनच तुम्हा रसिकांना या ठिकाणी सादर करीत आहे वासुदेववाला रे वासुदेववाला. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. ज्या ठिकाणी अर्थातच विटीदांडू या चित्रपटात ज्यांनी आपली कला सादर करून आणि सर्व कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या भूमिका करून लोकांना मोहित करणारा आमचा हा गुणी कलावंत अर्थातच वैभव सुर्वे यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. थोडासा पुन्हा एक छोटासा तात्काळ प्रॉब्लेम आहे. तोपर्यंत 3 मुलं आहेत का? लहान मुलं, तीन लहान मुलं आहेत का? आहेत का? झोपले? म्हणजे काय मोठ्यानी या. कोण कोण येतोय? झालं दादा? अच्छा ठीक आहे, या लवकर या, चला. हा तू ये, तू ये, ये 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 ये. वाटच बघत होतो मी. थोडं काय विनोद झाला पाहिजे. चेहऱ्यावरती सगळ्या नाराजी आहे, ती जरा हस्ती आली पाहिजे. म्हणून या हस्तीमध्ये दुनियाची सस्ती. फक्त मुलं पाहिजेत, मुली नको आहेत. या लवकर, नाही तर लहान मुलं या ना तुम्ही. हॅलो दादा, हा माईक चालू कर रे जरा. हॅलो, हे घे. प्रत्येकाने आपापलं नाव सांगायचं, पूर्ण नाव.
नाही, बाजूवाल्याचं बघ कुणाची. अरे, तुझं नाव सांग.
माझे नाव स्वप्न सचिन नंदने आहे.
हा, नंदनी आहे आणि आवाज पण दणदणी आहे. कितवीला आहेस?
मी पाचवीला आहे.
शबास. ही चार्जिंग जरा काढ. कितवीला आहेस?
पाचवीला आहे.
शबास. सैराट पिक्चर पाहिलायस का? आर्ची आणि परशाचा. सैराट झाले जी पाहिलायस?
नाही.
नाही काय? लय घाबरलंय पोरग. शाळेत कोण आहे? मास्तर आहे का मास्तरी नाही?
मास्तर.
शबास. मित्र आहेत का?
हो.
मैत्रीण आहे का?
हो.
तू ये रे बाबा, त्याची मैत्रीण आहे.
माझे नाव युवराज राजेश दंदने.
अरे थांब, विचारू दे. विचारला किंवा तू फुटलायस, डायरेक्ट सुटलायस. नाव सांग.
माझे नाव युवराज राजेश दंदने.
थांब ना बाबा, जीव गुदमरलाय अगोदरच माझा. घाबरलो मी या सगळ्यांना. तसा मी भीत नाही कोणाला, तुला घाबरलोय पण आता मी. कितवीला आहेस?
आठवीला.
इंग्लिश येतं का?
हो.
बोलून दाखव. A for?
Apple.
B for?
Ball.
चिकूच आहे. माझ्याकडे इंग्लिश शिकायला ये. बघ, A for?
Apple.
B for?
Ball.
चुकीचं आहे, बडा ऍपल. C for?
Bat.
छोटा apple. D for?
Dog.
Double apple. E for?
Bat.
Eat apple. सगळं ऍपल वर खेळ आहे, बाकी काही नाहीये. बरं, तू सैराट पिक्चर पाहिलायस?
हो.
शबास. तुला आर्ची आवडते का परशा?
परशा.
या, छोटा रिचार्ज बडा धमाका. नाव सांग तुझं.
माझं नाव पंकज कृष्णा रामाणे.
सापडला. पावनळ गावचा सुनील शेट्टी सापडला. तुला डायलॉग आहे. अंजली बोल ना, अंजली.
अंजली.
मैत्रीण आहे तुझी? मग असं बोल, सुनील शेट्टी सारखं बोल, सुनील शेट्टी सारखं. अंजली.
अंजली.
झालं, त्या कमरेवरची चार्जिंग काय? बरं, सैराट पिक्चर सगळ्यांनी पाहिलाय ना तुम्ही? बरं, एक सैराट पिक्चर मधला डायलॉग मी या पोरांना देणार आहे. तो डायलॉग त्यांना बोलायला लावणार आहे. बघूया ही पोरं बोलतायत का. सैराट चित्रपटामध्ये लंगड्या इरीवरती आंघोळ करत असतो. कुठे? इरीवर. मोठ्याने बोल माईक मध्ये.
इरीवर.
हा, माझ्याकडे बघू नको, मी आरशी नाही. हा, इरीवर चार्जिंग काढ रे. इरीवर आंघोळ करत असतो, तिथे येते आर्ची. कोण येते? आरशी नाही, आर्ची.
आर्ची.
शाबास. आर्ची आल्यानंतर त्या लंगड्याला बोलतोय, "ए चेन्नई एक्सप्रेस, होय माग." आलाय तोंडाला साबण लावून. असा लंगड्या बाहेर येतो. कसा?
दला, तुझा सगळा गणित काय कमरेवरच आहे की काय? गवलन करतोस नाही ना? हा, मग तो जातो आपल्या मित्राला शोधायला, परशाला. कोणला?
परशाला.
शबाश. परशा असतो नदीवरती. कुठे असतो?
नदीवर.
आपल्याकडे नदी आहे का? कुठे आहे? कुठे?
कात्रे.
कात्रजला? पुण्यात? अच्छा, आपल्या इथं. मग तिकडे तो नदीमध्ये मासे पकडत असतो. तेव्हा लंगड्या डायलॉग आहे, लंगड्या त्याला हाक मारतो, ए परशा, आर्चीनं मला विहिरीतून बाहेर काढलंय, ए परशा. एवढा डायलॉग तुला बोलायचंय, पण ओरडून बोलायचंय. ऍक्शन. ए परशा, आर्चीनं मला विहिरीतून बाहेर काढलं. थांब, ऍक्शन बोलू दे. ऍक्शन. चार्जिंग काढ ती.
ए परशा, आरशीने मला विहिरीतनं काढलं.
हे तुझं ओरड नाही, ओरडून बोल, ओरडून. ऍक्शन.
ए परशा, मला आरशीने विहिरीतनं काढलं.
ए आरसी नाही, आर्ची. आणि वीर नाही, ईर. Okay, action.
ए परशा, आरशी.
ए, आरसा फुटला माझा, तू ये रे बाबा. हा डायलॉग कळला? ए परशा, आर्चीनं मला विहिरीतून बाहेर काढलं. ऍक्शन बोलू दे, डायरेक्टर आहे मी. ऍक्शन.
ए परशा.
ऍक्शन.
ए परशा, आर्चीने मला विहिरीतून काढलं.
काय विहिरीतून काढलं? बाहेर कोण टाकणार? कसं वाटतंय ते विहिरीतनं काढलं असं नाही. ए परशा, आर्ची मला विहिरीतून बाहेर काढलंय. ए परशा, छाती फुटल माझी. ऍक्शन.
ए परशा.
ए परशा नाही, परशा परशा. हा, ऍक्शन.
ए परशा, आर्चीने मला विहिरीतून काढलं.
आर्ची कशाला पाहिजे तुला? आर्ची आर्ची. तू ये रे दादा, थकलो मी तुमच्या मागे. दादा, तुला डायलॉग कळलाय? ए परशा, आर्चीने मला विहिरीतून बाहेर काढलं. ऍक्शन.
ए परशा मला.
थांब, ही चार्जिंग काढ पहिली. कुठं कुठं चार्जिंग लावतात काय माहिती आजकालची पोरं. ऍक्शन.
ए परशा मला.
काय वाजवा ना, कीबोर्ड वाजवा, कामाला आलेत ना. आणि ती ढोलकी कशाला ठेवली? हा मेलो जो माझ्या तोंडाकडे बघताव. हा बोल बाबा, काय ता बोल. ए परशा, आर्चीनं मला विहिरीतून बाहेर काढलं.
ए परशा मला.
<laughs> तुला शाहरुख खान बोलवतो, ये इकडं. असा उभा राहा. शाबास. बकर कसं ओरडत? बकर बकर. शाबास. इकडे तिकडे सुनील शेट्टी साऊंड आहे इकडे. आता शाहरुख खान सारखं.
ए.
माईक कोण मी धरणार? हा.
ए.
शबाश. आता प्रेमाने म्हणा, आर्ची.
आर्ची.
हा माईक आहे. हा, Archi.
Archi.
I love you. खूप जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तिघांसाठी. Thank you, thank you, thank you, thank you, thank you. आणि जाऊया पुढील गीताकडे. अर्थात घेऊन येत आहे वासुदेव आला रे वासुदेव आला.
ओव्या गाऊ कौतुके तू ये बा विठ्ठला, तू ये बा विठ्ठला. सुंदर माझे जाते गे फिरते बहुतुके. ओव्या गाऊ कौतुके तू ये बा विठ्ठला, तू ये बा विठ्ठला, तू ये बा विठ्ठला. जीव शिव कुंटे गे प्रपंचाचे नेते गे, लावून पाचे गोटे गे, तू ये बा विठ्ठला, तू ये बा विठ्ठला, तू ये बा विठ्ठला. सासू आणि सासरा धीर तो तिसरा, ओव्या गाऊ भ्रातारा तू ये बा विठ्ठला, तू ये बा विठ्ठला. बारा सोळा गडणी अवघ्या कामिनी, ओव्या गाऊ कैसुनी तू ये बा विठ्ठला, तू ये बा विठ्ठला, तू ये बा विठ्ठला. कोंबडन बांग दिली मला बाई जाग आली, कोंबडन बांग दिली मला बाई जाग आली. तुपात जोंधळ घोळीते बाई, तुपात जोंधळ घोळीते, तुपात जोंधळ घोळीते बाई, तुपात जोंधळ घोळीते. घेऊन गोटा मारून खोटा, घेऊन गोटा मारून खोटा, जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते, जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते.
उधळून आलं आभाळ रामाच्या पारी. अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी. गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी. सूर्या संग ईर्ष्या धरतोय अंधार गा अंधार. उजेड केला घेतो म्हणून बेजार गा बेजार. पापाच्या मोर पुण्याई पडतीया भारी. अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी. गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी. नारायणाचं रूप घेऊन धरतीला गा धरतीला. सरीन चांद संपवी रातीला गा रातीला. ही चित्त कल्याणाबाई असावी सारी. अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. तुमच्या आधी पाखरं उठली घरट्यात गा घरट्यात. गाय वासरू बैल जागवी गोठ्यात गा गोठ्यात. कृष्णाचं रूप हे आलं चालून अन भाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, भाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. दान पाऊल, दान पाऊल, वासुदेवाला दान पाऊल, दान पाऊल, दान पाऊल, वासुदेवाला दान पाऊल.